आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता स सर्वात पहिले मी आंघोळ करून घेतो. तर आंघोळ करायच्या आधी आपण लेपोट्याची घडी घालू, मग आंघोळ करू. तर घडी घालून आंघोळीला चहाची कटकट. घडी घालून झाली. आता आंघोळ केल्यावर झाडून काढतो. तर पाणी नळाला येतंय का बघू, येतंय. तर सर्वात पहिले मी आंघोळ करून घेतो, नाहीतर पाणी जातंय. तर भेटतो आंघोळ करून, बाय. तर आता माझी झाली आंघोळ. आता एकच अंडरवेअर होते, आता एक नवीन आणलेले ते घालतो. टांग टा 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 टा. अब ये पहनेंगे शाका लाका बूम बूम. तर आंघोळ तर केली, आता थोडं काम आहे ते करून घेतो. आता गन पावडर करून चाललो मित्राच्या घरी. मित्राच्या घरून व्ही I स्टोअरला जायचं. थंडी वाजते. हे कुलूप. तर जातो आता मित्राच्या घरी. लाईट राहिली बंद करायची. चला, आम्ही चाललो मुळशीत संभाजी महाराजांचे स्मारक बघायला. तर चला तुम्हाला दाखवतो. ही गाडी टू व्हीलरवर निघायला लागली. तर आम्ही स्मारक बघायला आलो होतो संभाजी महाराजांचं. तर अजून जवळून दाखवतो तुम्हाला.
किल्ल्यावर काही घालतात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज. इथंच मन रमून जात. आत्ताच्या वाजले सव्वा आठ. तर आपण सकाळी वाळायला घातलेलं टावेल आणि हंड्रेड ते आतमध्ये आणून ठेवू. हंड्रेड आता आणू अंडरवेअर तिथं खोटीला लटकवू आपण. या त्याच्यावर टावेल लटकू. कसं दिसतंय प्रॉपर. तोंड पुसायचं राहिलं. तर आता आपण घेऊन झाडून. तर काय इथं बिचारा बघा बिचारा. आता हे सगळं उद्या आल्यावर साफ करतो. इथं झोपतोय तो मित्र मित्र इथं झोपतो मी. आता येईलच तो. तर चला लवकरात लवकर. हे माईक माईक आत्ता चार्जिंग लावला होता, तर हे ठेवतो. तर झाडून काढून झालेलं आहे. आता मी माझं उरकतो. कुठं बाहेर बाहेर एक चक्कर मारून येतो. इश्क से से खेलना तेरी मेरी यारी पे हंसेगी दुनिया सारी, यारा तेरी यारी पे कुर्बान. Hello brother brother hello brother brother.
केस गळायला लागल्यात, केस गळायला लागल्यात, काहीतरी उपाय करायला लागल. हे बघ, तुम्हाला पण दिसत असतील. हे बघ, काहीतरी इलाज करायला लागल. इथून ही बाल्कनी, ही माझी बाल्कनी, ही माझी room, room number B nine, B म्हणजे बंटी, नाईन नाईन नाईन. तर अमयस तर आता आपल्याला थांबावं लागेल, तोपर्यंत व्हिडिओ एडिट करतोय. व्हिडिओ एडिट करणे हाच आता धर्म. या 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 या. आता कॅमेरा उचलायला लाज वाटते, काय विषय नाही, तुमच्यासाठी कॅमेरा पण उचलतो. पण आता भेटतो जेवणाच्या नंतर. ऑर्डर आता आलेली आहे, तर भेटतो तुम्हाला जेवणाच्या नंतर. तर बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.